1000 11 12 13 14 2000 2100 2200 2225 2300 रुपये 2500 रुपये 2525 2550 2600 रुपये 2625 2650 2700 रुपये 2725 2750 2800 रुपये 2825 3000 रुपये 3000 रुपये 3000 रुपये कर रे.
2000, 2200, सव्वा 25, 25.25, 50, 26, 27, 28,
15 1600 1700 1800 1900 2000 रुपये कर रे.
1500, 1800, 2000,
500 700 800 900 1000 1100 11:15 11:30 11:45 1200 रुपये 2100 2200 2200 2225 2300 2400 24.25 24.25 4.75 2500 रुपये 25.25 25.5 5.75 2600 रुपये 2700 रुपये कर रे.
1000, माले सव्वा 2300, सव्वा 24.25, 25, 25, 26, सव्वा
11 12 13 14 15 16 17 दोन्ही पड रे.
27 रुपये, 18, काय अडचण ना पुढं.
1900 2000 2100 21.25 21.5 22.75 2200 रुपये 22.25 22.5 2.75 2300 रुपये 16 16.25 16.5 17.75 17 17.25 1800 रुपये कर रे.
2000, सव्वा 22, 22.25, 23, सव्वा 16, 17, साडे 25,
6.25 6.5 6.75 700 7.25 1000 रुपये कर रे.
फटाफट.
1000 1100 1500 1600 16.25 16.5 17.75 1725 1750 1800 रुपये कर रे.
1500, 17, 17, 1700, 50, 1800, माले 2000, गुलाबी गुलाबी
1800 1900 2000 25 50 21 रुपये 2100 रुपये कर रे गावांते पटेल.
कर रे. माले माले
1000 11 12 13 14 17 18 19 2000 2100 2200 2300 2400 2500 2600 2600 2625 2650 2750 2700 रुपये 27.25 27.5 28.75 2800 रुपये 2800 रुपये कर रे.
15, 2300, सव्वा 26.25, 27, 27, सव्वा 28,
आहे 300 रुपये फुली. 700 800 900 1000 25 50 11 11.25 11.5 11.75 12 12.25 12.5 2.75 13 13.25 1400 रुपये कर रे.
12, माले माले सव्वा 1400, माले
1200 1300 1400 1500 1600 17 18 19 2000 25 50 21 21.25 21.5 22.75 22 22.25 22.5 2.75 2300 रुपये
16, 17, 2000, 2100, 21.5, 2200, 2300, माले
2200 2300 2400 2500 2600 26.25 26.5 27.75 27 27.25 2800 रुपये 28.25 28.5 29 3000 रुपये.
2500, 26.25, 27, सव्वा साडे सव्वा कोणी मारे माले 12, 14, 16, सव्वा 1700,
12 13 14 15 15.25 16 16.25 16.5 1700 रुपये कर रे. 1700 1800 1900 2000 2100 2200 2200 रुपये कर रे.
सुपर माले
12 13 14 15 16 17 18 19 2000 रुपये 25 50 2100 21.25 21.5 22.75 2200 2300 रुपये कर रे.
16, 18, 2000, 25, 2100, 2150, 2250,
500, 600, 700, 800, 900, 1000, 1100, 11.15, 11.30, 11.45, 12, 12.15, 12.30, 12.75, 1300 रुपये आटा.
1000.
17, 18, 19, 2000, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2525, 2600, 2625, 2650, 2750, 2700 रुपये, 2725 रुपये, 2750 रुपये, 2800 रुपये कर रे तीन वार.
2200, 2300, 2500, 2600, 27, 27.5, साडे 28,
1100, 1300, 1400, 1500, 1600, 16.25, 1700 रुपये कर रे.
1500,
1700, 1800, 1900, 2000, 2100, 2200, 22.25, 22.5, 2.75, 2300 रुपये कर रे.
2300, एक एक आहे.
12, 13, 14, पाठीमागचे कोण पड रे.
कोणती बोल, काय अडचण नाही.
11, 11.15, 11.30, 11.45, 12, 12.15, 12.30, 13, 13.15, साडे हा हा चालतंय, त्याला काय.
1300, माले बघा.
1400, 1500, 1600, 1700, 17.25, 17.5, 18.75, 18, 19, 2000, 25, 50, 2100 रुपये, 21.25, 21.5, मांडू 2200 रुपये कर रे गावांचे पाटील.
बघा आता माल प्युअर. 19, 25, 2100, 2225, हा चला माल.
चला, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 26.25, 26.5, 6.75, 27, 27.25, 27.5, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये.
2200, 2300, 2500, 26.25, पावणे 28.
बोलायचं का?
बोला बोला बोला.
हा? 500, 700, 1900, 2000, 2000 रुपये, 2100 रुपये कर रे.
हा, बघा माल आहे बरं का.
1000, 11, 11.15, 11.30, 11.45, 12, 12.15, 13, 13.15, 13.5, 13.75, 14, 14.25, 14.5, 11.75, 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये कर रे.
प्युअर माल आहे. 13 चालतंय का? थोडं डल आहे, काय अडचण नाही. 1500, 15, 1700, 17.
2200, 2300, 2400, 2500, 2600, 26.5, 27.75, 2700, 27.25, 27.5, 28.75, 2800 रुपये, 500, 700.
सव्वा मला 27. 28. माले अच्छा आपले
बोला बोला.
मग मला बोलतोय ना 1500.
हा, 1500, 1700, 2000, 2100. खाली घे रे.
खाली वर. चांगले.
2300, 2400, 24.25, 25, 25.25, 25.5, 26.75, 26, 26.25, 26.5, 27.5, 2700 रुपये, 27.25, 27.5, 28.75, 2800, 28.25, 28.5, 29, 3000 रुपये.
2500, सव्वा 26, सव्वा 27, 5, 28, 28, सव्वा सव्वा 29, 3000 रुपये. हा का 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 लय चिकन आहे गाडी. माल आहे, माल आहे.
हा, 2000, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600,
2500, सव्वा चांगले. हा.
2300, 2400, 24.25, 2500, 25.25, 2600, 26.25, 26.5, 27.25, 27, 27.25, नको, 27.5, 27.5, 2800 रुपये.
2400, 2500, 2600, साडे 27, सव्वा माल भारी. अहो चांगली झालं सर. 28,
500, 700, 1700 रुपये कर रे. 500, 700, 800, 900, 1000, 1100 रुपये, 11.15, 11.30, 11.75, 1200 रुपये कर रे.
सव्वा 1200, 1700 रुपये गेले. काय आहे अजून काय जाय?
13, 14, 15, 17, 18, 19, 2000 रुपये.
2000, 2000.
खालचे फोड रे.
काय अडचण नाही. हा
2025, 2050, 21, 21.25, 21.5, 22, 22.25, 22.5, 2.75, 23, 24, 24.25, 24.5, 2500, 25.25, 25.5, 26.75, 2600 रुपये, 2600, 2700 रुपये.
2100, 2100, 2200, 22.25, 23, 23.25, 2500, 26, अहो 27.
तीन चल रे पुढं.
17.25, 17.5, 18.75, 18, 19, 2000 रुपये, 2025, 2050, 21, 21.25, 21.5, 22.75, 2250 रुपये, 500
अहो 18, 2000, 2100, 2200. एक गोणी माझी वेगळी दिसते मला जरा. थांबा थांबा.
रुपये, 1700 रुपये तीन वार.
फोड रे गोडीवर, चल.
21, 21.25, 21.5, 22.75, 22, 22.25,
गोडीवर फोड रे, गोडीवर फोड, गोडीवर फोड ना. माल भारी फोड. 22.25, 2300, सव्वा 2400,
22.25, 22.5, 2.75, 23, 23.25, 23.5, 24.25, 24, 24.25, 24.25, 2550, 2600 रुपये.
सव्वा 2500, चला माल आहे बरं का.
2200, 2300, 2400, 2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000 रुपये, 3025, 3050, 31, 31.25, 3200 रुपये.
2600, माले 27, 29, 3000, 25, 50, 31, 31.25, 31.25.
500, 600,
सगळं तुम्हाला घेत नाही, आम्हाला बी द्या.
1000, 2100, 2200, 22.25, 22.5, 2.75, 23, 23.25, 24, 24.25, 25, 25.25, 2600 रुपये, 2600 25, 2700 रुपये, 27.25, 27.5, 28.75, 2800, 2800 रुपये, 28.25, 28.5, 29, मांडू का 3000 रुपये.
गावंदी पाटील. 2500, माले माले सव्वा 50, 25, अहो 28, 5, 29, 3000, 3000 रुपये. 18 गावांते. एकोणीस.
मामा बाजू सरकायचा, कांदे कमी की ना.
माले भारी माले गुलाबजामुन माले माल 2500, माले माल एकच 3100,
हा माले 2500, 2600, 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 32.25, 32.5, 33.75, 3300 रुपये,
32.25, 33, 33.25.
33.25 कर रे गवंदे पाटील कर रे.
हा दमाने घ्या, दमाने घ्या.
2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये.
हा त्याची होत नाही ते असंच ते. आता लई मग हा, उधार.
माल.
पैसे कुठे द्यायचे?
माले माले माले. हो गवंदे पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या.
ओ इकडे या.
2500,
2500 रुपये, 25.25, 25.5, 5.75, 26, 26.25, 26.5, 6.75, 27, 28, 28.25, 28.5, 29, 3000 रुपये.
माले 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 28, माले 28, 29, 29, 3000.
बोरशे कर रे.
बोल बोल.
12.5, 1300 रुपये, 1400 रुपये.
लाल गोण्या गोण्या बदला.
नाही नाही जोड आहे मामा.
काय नाही, थोडंफार आहे, थोडं मिक्सिंग आहे, मिक्सिंग आहे दोन्ही. हा बघा आता
हा 300, 400, 500, 600, 700, 800, 900, 1000, 25, 50, 1100 रुपये, 1100 रुपये.
चांगला माल आहे, प्युअर माल आहे.
गवंदे कुठे? 1100 रुपये, 1100 रुपये कर रे गावंदे पाटील.
चांगला चांगला आहे.
11, 12, 13, 14, 14.25, 14.5, 4.75, 1500 रुपये, 15.25, 15.25, 500, 1700 रुपये कर रे.
बघा आता माल बघा. कडकली मार. ओ थांबा थांबा, खाली बघा. काय अडचण नाही त्याच्यात.
कर रे.
बघा आता माल एक एकदम सगळं कोणती गोणी बोर्ड काय अडचण नाही.
17, 18, 19, 2000, 2000 रुपये, 2200 रुपये.
2200, 2300, 2300.
कोणाच्या गाडीतले येतात? हा 2300 रुपये कर रे यांच्या गाडीतले.
गाडी बघून थोडी इकायचे, कांदे बघून इकायचे.
2400 रुपये, 2425, 2450, 2500, 2500, 2600, 2625, 2700 रुपये, 1200, 1300, 1400, 1700, 1800 रुपये, 18.25, 18.5, 19, 2000 रुपये, 2000 रुपये कर रे.
2500, 26, 2700, हा 1500, 2000, कांदे 1000, सव्वा 1200, चांगल्या गोण्याचा 13,
900, 1000, 1100, 11.25, 11.5, 11.75, 12, 12.25, 12.5, 2.75, 13, 13.25, 13.5, 3.75, 14, 14, 1500 रुपये.
सव्वा
25.5, 26, 26.25, 26.5, 27, 27.5, 2800 रुपये, 2800 रुपये कर रे गावान दे.
26, 27, साडे 28. गावांदे कर रे.
1000, 11, 12, 13, 14, हे 1500, 1600, 1700 काय अडचण नाही कर रे.
बघा 1500, 1800. कोणती बोला काय? बघा माल.
आहे 300 रुपये, 300 रुपये, 1300 रुपये, 1300, 1700 रुपये पक्के आहे बरं का, 1700 पक्के.
इतक्या माल भारी आहे. हा. हा, 2000, 2000.
हा, 2000 पक्के आहे का?
हा, 2200.
21, 21.25, 21.5, 1.75, 2200 रुपये. 1000, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 2000 कर रे.
माल आहे, माल आहे. एक गुणी रे, एक गुणी.
500, 700, 800, 900, 1000, 1100, 1200, 1200, 1300 रुपये कर रे.
चांगलं माल आहे.
हा, 1000 1000 रुपये मान रे.
एक गुणी घेतली. किती गुणी? कोण नको देऊ म्हणली.
5 मिनिटं.
हा, 2000, 2000, 50, 2100, 21.25, गावंदे, 2200, साडे गावंदे आता भाऊ इकडे, आता इकडे, इकडे, आता पाच गोण्या.
800, 900, 1000, 11, 12, 13, 14, 2000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2100 रुपये, 21.25, 21.5, 1.75, 22, 22.25, 2300 रुपये.
हा, बोला, पाच आहेत, हा.
माल आहे, माल आहे.
माल आहे आता.
2300, 2500, 2600, 2700, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3025, 3050, 3100 रुपये, 3200 रुपये, तीन वार.
2500, हा, 3000, 25, 3100, 3200. 25. नाही नाही दादा, नाही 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 नाही, 3300 रुपये.
नाही नाही, 3300 रुपये कर चल.
हा.